जिल्हा दौऱ्यावरती आहात, दौऱ्याचं नेमकं स्वरूप काय आहे, सकाळपासून आपण काय आढावा घेतला?
नाना मुंबरग्या.
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावरती लातूर आणि धाराशिव दोन जिल्ह्याची जबाबदारी समन्वयक म्हणून दिली. त्या अनुषंगाने आज कालच मी दौऱ्यावरती आलो होतो. काल लातूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघातल्या आम्ही त्या ठिकाणी बैठका केल्या. भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधावा या उद्देशाने त्या ठिकाणी मी आलो होतो. माझ्यासोबत आमचे ज्ञानराज सोबत होते. त्यानंतर आज सकाळी आज उमरगापासून धाराशिव जिल्ह्याची सुरुवात केली. उमरगामध्ये चांगल्या तऱ्हेचं बैठकीचं आयोजन आमच्या ज्ञानराजनी केलं होतं. त्यानंतर आम्ही तुळजापूरला आलो आणि त्यानंतर धाराशिवला आलो. या ठिकाणी सुद्धा जे आमचे उपस्थित होते सर्व धाराशिवचे सर्व पदाधिकारी त्यांच्यावर संवाद साधला, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, त्यानंतर आमचे युवा नेते श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री या ठिकाणी प्रताप सरनाईकांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने काम करतोय आणि विश्वास आहे की भविष्यातल्या कालखंडामध्ये या दोन्ही जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल हा मला विश्वास आहे.
स्वतंत्र लढणार आहात का?
स्वतंत्र की महायुतीमध्ये हा निर्णय आमचे शिवसेनेचे नेते घेतील. फक्त एक शिवसैनिकाचा समन्वयक म्हणून संवाद साधण्यासाठी इथं मी आलेला होतो.
आज तुम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली आहे, तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने बैठका झाल्या, तुम्ही नेमकं काय मेसेज दिला?
स्थानिक स्वराज संस्थेबाबत कार्यकर्त्यांची
आपल्याला स्वतंत्र लढायचंय, एकत्रित लढायचंय,
कार्यकर्त्यांचा काय सूर आहे?
स्वतंत्र लढणं, महायुतीत लढणं हा विषय आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती आहे.
काय कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आता पावलं पुढे टाकतोय हे स्पष्ट आम्ही केलेलं आहे.
पण कार्यकर्त्यांचे सूर काय?
तुम्ही येण्याच्या पूर्वी बैठकीमध्ये थोडंसं
कार्यकर्त्यांची काय मागणी आहे? अरे एक एक जण घ्या रे.
देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपलंच वर्चस्व असायला हवं असे संदेश कार्यकर्त्यांना दिले.
आपण चौकात.
देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत. हे तीन आमचे संपूर्ण महायुतीचे नेते आहेत. ते त्या बाबतीमध्ये योग्य ते बसून चर्चा करून ते योग्य निर्णय. फक्त मी एक शिवसैनिकांचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आमचा संवाद साधायला आलेला आहे.
बैठक तुमच्या जिल्हा शिवसेनेमध्ये जिल्ह्यामध्ये समन्वय दिसत नाही, कार्यकर्त्यांनी थोडासा गोंधळ झाला, त्यांनी सावंत समर्थक
नाही, समन्वय आहे नाही, गोंधळ झालेला नाही आहे. मी जर स्पष्ट करतो, या जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, बरोबर.
आज एका दिवसामध्ये 4 मतदारसंघ होऊ शकत नाही, म्हणून आज या ठिकाणी 3 मतदारसंघातल्या बैठका होत्या. तरी आमची परंडा ना भूम परंडावासींची लोक मला भेटायला या ठिकाणी आले, त्यांच्या समवेत आम्ही ठिकाणी खाली बैठक केली. त्यांना जो संदेश मला पक्षानुसार दिलेला आहे आणि या ठिकाणी धाराशिवची बैठक व्यवस्थित पार पडली. पुढच्या टप्प्यातल्या दौऱ्यामध्ये आम्ही सर्व एकत्रपणे आम्ही भूम जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांची बैठक घेणार आहोत.
कार्यकर्ते असं म्हणतात की
गोंधळ झालेला नाही, गोंधळ झालाच नाही.
गोंधळाची तुम्ही सावरासावर करता असं दिसतंय, कारण त्याच्यासाठी नाही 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 तुमच्या नियोजित दौऱ्यामध्ये भूम परांडा वाशी मतदारसंघाची बैठक नियोजित होती, नियोजित तुमच्या कार्यक्रमामध्ये त्याचा उल्लेख आहे.
मी स्पष्ट करतो, नव्हती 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 नव्हती.
फोटो नव्हता त्यांचा
ते चुकून झालं असेल, लक्षात ठेवा, चुकून झालं तसं
नाही,
आणि त्यांचा
नव्हतं.
पण
फोटो, त्यांचा वाद
एका दिवसामध्ये, एका 2 मिनिटं, एका दिवसामध्ये 4 बैठका होऊ शकत नाही हे लक्षामध्ये माझ्या नंतर आलं, कारण मी ते नवीन असल्यामुळे
कार्यकर्ते
काल लातूरला साहेब 6 बैठक घेतली तुम्ही आज.
मतदारसंघातली लांबी रुंदी मला काय माहिती नसल्यामुळे ते होऊ शकलं नाही. पण इथली शिवसेना ही अभेद आहे, कोणी काळजी करू नका.
लातूर जिल्हा 6 बैठका एका दिवसात घेतल्या, मात्र
साहेब, एक
नाही नाही नाही, 3 बैठका घेतल्या, 2
धाराशिव जिल्हा
इथं तर एकच आहे.
विधानसभा एकत्र घेतल्या.
स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निवडणूक झाल्यापासून तानाजी सावंत एकदाही मतदारसंघात आलेले नाहीत आणि जे कोणी बाहेरचे वरिष्ठ नेते येतात ते सुद्धा त्यांच्या मतदारसंघात जात नाहीत.
तानाजी सावंत हे शिवसेनेचे उपनेते आहेत, माजी पालकमंत्री, सन्माननीय आमदार आहेत. त्यांच्या संपर्काच्या माध्यमातून नक्कीच त्यांचा इथं कोणताही संपर्क आहे असं माझं मत या ठिकाणी. आपल्याकडे काय माहिती आहे मला माहिती नाही, पण या बाबतीमध्ये योग्य ती चर्चा, योग्य ते निर्णय वरिष्ठ नेते मंडळी सांगतील. मी बोलण्यात पण नक्की मोठा नाही आहे, बस.
तानाजी सावंत समर्थक म्हणतात की गेल्या 9 महिन्यापासून तानाजी सावंत यांचा फोटो टाळला जातोय त्यांना.
सर सर शेवटचे प्रश्न.
माझ्यापर्यंत तो काय विषय आलेला नाही, मला विषय काय माहिती नाही.
नाही, आता ते झालं ना.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जे तुमच्या पाठीशी आहे सुरेश साळुंके यांच्याकडनं जे बॅनर लावले जातात, आज कार्यक्रमात लावलेले बॅनर, यामध्ये फोटो नसतो.
तुम्हाला फोटो दाखवू का मी? आहे आहे, तुम्हाला वर नेऊन दाखवतो पाहिजे तर आपल्या बैठकीमध्ये त्यांचा तानाजी सावंत हे आमचे उपनेते आहेत, त्यांचा फोटो आहे आणि फोटो भविष्यामध्ये राहणार.
परत लावलाय, परत लावलाय.
बस.
sir Mumbai, sir Mumbai, मुंबईचा एक प्रश्न.
Okay sir, thank you.
मुंबई रे किसलास घ्या रे.
मुंबईचा मुंबईचा मुंबई मुंबई मुंबई
अरे भाई, ते बालाजी राहू दे ना.
थांबा की, थांबा की,
मुंबईचा प्रश्न, मुंबईचा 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 आहे.
मुंबईचं काय?
घेऊ काहीतरी आणि.
काल राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे झाले, सगळे एकत्र वाढदिवस झाला.
सर सर साळवी साहेब, साहेब विषय.